15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध असलेले विदर्भ न्यूज चॅनल आणि संगीत गीत क्षेत्रामध्ये प्रसिद्ध असलेले स्वराध्या ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने अमरावती शहरातील अनेक क्षेत्रातील अधिकारी आणि संगीत क्षेत्रात आवड असलेल्या नागरिकांनी देशभक्ती एक शाम वतन के नाम या बहारदार कार्यक्रमात सहभाग घेऊन देशभक्ती गीत सादर केले.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम चले. उषःकाल होता होता काळ रात्र झाली. उषःकाल होता होता काळ रात्र झाली. हरी पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. उषःकाल होता होता काळ रात्र झाली. हरी पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. उषःकाल होता होता काळ रात्र झाली.
या कार्यक्रमात अनेक देशभक्ती गीत सादर करून अनेकांचे मन जिंकले. या कार्यक्रमात संगीत क्षेत्रात आवड असलेल्या युवक युवतींनी सुद्धा सहभाग घेतला. याच कार्यक्रमाचे आमच्या विदर्भ न्यूज 365 या वाहिनीवर आपण सुद्धा 15 ऑगस्टला दुपारी 12 वाजता आस्वाद घेऊ शकता. या कार्यक्रमाचे पुनर्प्रसारण होणार असून आपण सर्वांनी देशभक्ती गीतांचा कार्यक्रम पाहावा असे आवाहन विदर्भ न्यूज परिवारासह स्वराध्या संगीत ग्रुप करीत आहे.
नमस्कार अमरावतीकर, स्वराध्या एंटरटेनमेंट व विदर्भ न्यूज द्वारा प्रस्तुत एक शाम वतन के नाम येत्या 15 ऑगस्टला आपल्यासमोर घेऊन येत आहे देशभक्तीपर गीताचा नजराणा. आपण हा कार्यक्रम 15 ऑगस्टला 12 वाजता विदर्भ न्यूज चॅनलवरती लाईव्ह बघू शकता. आपण या कार्यक्रमाचा आस्वाद आपल्या ठिकाणी बसून घ्यावा व या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
Vidarbha news bureau, Amravati.